Welcome to BarvESTv. आज आपला इव्हेंट आहे गंगापूर रोडच्या इथं गीताई lawns ला. तर गीताई लॉन्सच्या इथं जे जे काय होणार आहे आणि तुम्हाला मी हॉल वगैरे पण दाखवणार, इथलं डेकोरेशन दाखवणार आहे, सगळं काय दाखवणार आहे. हा माझा मित्र आहे, आपला भावासारखा सुनील भाऊ, आणि तुम्हाला सगळं मी दाखवेल की इथं काय काय ॲम्बियन्स आहे. So stay tuned. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडं पार्किंगला पण भरपूर स्पेस आहे. हा जो पूर्ण स्पेस आहे पूर्ण पार्किंगचा आहे. त्या साईडने पण दोन रो दिसतं तुम्हाला, ते दोन्ही रो म्हणजे पार्किंगसाठी आहे. म्हणजे एकदम इथं मी तुम्हाला सांगतो एक अंदाजे चार पाचशे गाड्या तर कशा पण लागू शकता. तुम्ही बघू शकता की ना हॉलचं मेन एंट्री केलेली आहे आणि त्या साईडला पण एक छोटा हॉल आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे दोन हॉल आहे, तर आपण चला पुढे बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे हॉलचं एंट्रन्स आहे, तर आपण एंट्रन्समध्ये जाऊन बघूया. या साईडला पण एक पार्किंग आहे आणि या साईडला पण तुम्ही पार्किंग बघू शकता. ठीक आहे, आत्ता तर ना जरा दिवसाचा टाइम आहे, पण या साईडला पण लाइटिंग्स वगैरे राहते, तुम्ही बघू शकता. तर आता तिथं लाइटिंग चालू आहे. हा लाइटिंगचा एरिया इथं, म्हणजे इथं मेन एंट्री राहते. इथून तुम्ही बघू शकता हा पूर्ण सेटअप आहे एल ई डी लाईटचा, पूर्ण एल ई डी लाईट्स आहे. आणि तुम्हाला एक अंदाजे सांगतो मी की जे लाइटिंग्स राहता, जे लाइटिंग्स राहता याचं पर हेड चारशे रुपये भाडं राहतं असं मी ऐकलेलं आहे. तर खूप चांगला इथं खर्च वगैरे केलेला दिसतोय, ज्यांचं पण लग्न आहे. आता आपण या साईडनी मेन येणार आहोत. हा आहे lawns चा एरिया, हा आहे lawns चा एरिया. तर तुम्ही बघू शकता इकडं की अजून सेटअपच चालू आहे इथं, चांगलं चालू आहे एकदम काम इथं. तुम्ही बघू शकता इथे सिटिंग अरेंजमेंट केलेली, कमसे कम तीनशे लोकांची सिटिंग अरेंजमेंट केली, तीनशे ते चारशे पाचशे लोकांची सिटिंग अरेंजमेंट. प्लस इथून लाइटिंगचं पण आहे ना डेकोरेशन केलेले आहे. या साईडनी जी लाइटिंग येईल ती त्या साईडनी पण एक लाइटिंग आहे. ठीक आहे, तर जेव्हा हे जेव्हा लाइटिंग लागेल तर त्याच्यानंतर मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे की किती छान दिसणार आहे संध्याकाळच्या वेळेस. त्या साईडला तुम्ही बघू शकता की काउंटर एरिया आहे आणि हे जे आहे ते हे लोक देतात, ते सगळे जेवण वगैरे देतात. चला आपण पुढचं स्टेजचं डेकोरेशन पाहूया. स्टेजचं खूप छान मारलेलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे स्टेज खूप छान बनवलेलं आहे यांनी. डबल एंट्री आहे, ते ह्या साईडने पण जाता येईल, त्या साईडने पण वरच्या साईडला बाल्कनी बनवून ठेवलेली इथं. तर खूप छान आहे इकडचं ॲम्बियन्स, हॉल पण खूप छान आहे, डेकोरेशन पण छान आहे. आणि इथे सोफे वगैरे लावले, सोफे पण क्वालिटी सोफे लावले एकदम, तुम्ही पाहू शकता. हे इथले सोफे आहे. ठीक आहे, अजून काही सेटअप म्हणजे अजून काही इथं एवढं रेडी नाही झालेले, पण जेव्हा रेडी होईल तेव्हा खूप छान दिसणार आहे. आणि मग थोड्याने मी तुम्हाला सगळं जे काही जे काही इकडे होणार आहे, लाइटिंग्स, डेकोरेशन, एंट्री कशी एंट्री करून देतात ते सगळं तुम्हाला मी ह्याच्यामध्ये अटॅच केलेलं आहे व्हिडिओमध्ये. So stay tune.
तर जसं मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं, एक छोटा हॉल पण आहे. तुम्ही या छोट्या हॉलचं बघून बघू शकता. इथे एंट्री डोर आहे, हा एक वन डोर आहे, हा दुसरा डोर आहे. या साईडला तुम्ही सिटिंग अरेंजमेंटसाठी चेअर्स बघू शकता. चेअर्स पण किती क्वालिटी चेअर्स आणलेले आहे. प्लस या साईडला तुम्ही बघू शकता हॉल किती मोठा आहे. इथं कमीत कमी तिकडं मला असं वाटतं की दोनशे लोकांचा कार्यक्रम कसा पण होईल, दीड एकशे लोकांचा. प्लस तुम्ही वर पण बघू शकता की वरचं जे झुंबर आहे ते लाईट होतं नंतर आणि एकदम छान दिसतं ते. आता तर काय म्हणजे इव्हेंट नाही आहे अजून, फक्त सेटअपच चालू आहे. उद्या परवा काय कार्यक्रम असेल तर उद्या परवाच्या कार्यक्रमासाठी सगळी सेटिंग चालू आहे. बघू शकता तुम्ही, हॉल खूप छान आहे आणि खाली जे कार्पेट पण लावले एकदम स्मूथ कार्पेट आहे. म्हणजे खर्च खूप तगडा केलेला आहे. जो त्याचे पण लग्न आहे आता एक दोन दिवसामध्ये. प्लस तुम्हाला मी त्या साईडचा पण दाखवतो हॉल. ओके मित्रांनो, तुम्ही बघू शकता या साईडला पण एक ना म्हणजे कार्यक्रम होऊ शकतो. या साईडला जेवणाची सिटिंग अरेंजमेंट मेन म्हणजे असं वाटतं मला. त्या साईडला हॉल आहे आणि या साईडला सिटिंग अरेंजमेंट आहे. तर इथं सिटिंग अरेंजमेंटसाठी सगळं केलेले आहे. आणि त्यानंतर इथून डायरेक्ट हॉल आपला lawns, हे सगळं लॉनचं सेटअप या साईडने. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही या साईडला बघू शकता की जेवणाचं अरेंजमेंट इकडं पण आहे आणि हे सगळं प्लेट सिस्टम आहे. हा जो प्लेटचा गट्टा आहे हा पन्नासचा एक गट्टा राहतो. तर असे प्लेट्स राहते, प्लेट्स म्हणजे ह्याचं नाही हे राहतं, म्हणजे एक प्लेटप्रमाणे इथे जेवण आहे. तुम्ही बघू शकता या साईडला पण जेवणाची अरेंजमेंट केलेली आहे आणि खास करून या साईडला सगळे लेडीज स्वयंपाक वगैरे करायला आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, इतक्या त्यांना चहाचा चहा भेटला होता, तर सुनील भाऊला मी चहा पाजून दिलेला आहे. बिचारा केव्हाचा म्हणत होता चहा प्यायचं चहा प्यायचं, तर त्याला म्हटलं घे बा चहा पिऊन. तर थोड्यानी जसं इथे लाइटिंग वगैरे लागेल तर त्याच्यानंतर मी सगळे व्हिडिओ अटॅच करेल, तुम्ही बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. जैसा कि गाइस आप देख सकते हैं हम आ चुके हैं हमारे इवेंट पे. तो थोड़ी देर से जैसे फंक्शन चालू होगा तो मैं सब आपको दिखाऊंगा फंक्शन में क्या क्या अम्यूनिटीज है और क्या क्या होता है. So stay tuned.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No, I'm not giving up, no, I'm not giving in. I will make it to the top, taking off in the wind. I gotta make it, I'm saving every day to taste it. I'm patient, but my mind, it can hardly take it. I'm chasing a dream that I've had for several ages, a vacant modern kingdom for the taking. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
आपको देखकर सुखी गजल का, आपको देखकर सुखी गजल का हुस्न को।
चांद जवानी को कमल कहते हैं. हाय मिट्टी के बने हुए तराजू, आपको देख लोग आगरा का.
ओके गाइस, तो हमारा व्लॉग यहाँ पर ही खत्म होता है. तो अगले व्लॉग फिर से हम नया व्लॉग बनाएंगे. इस व्लॉग को लाइक, शेयर और subscribe कीजिए.